रूपाची भागवताची करूया आरती भागवताची, श्रीमद भागवताची करूया आरती भागवताची. हो भागवताची करूया आरती भागवताची, श्रीमद भागवताची करूया आरती भागवताची. श्री व्यास शुकदेव राजा परीक्षिताची, श्री व्यास शुकदेव राजा परीक्षिताची भागवताची करूया आरती भागवताची, श्रीमद भागवताची करूया आरती भागवताची. हो भागवताची करूया आरती भागवताची, श्रीमद भागवताची करूया आरती भागवताची. चोवीस अवतार राधा कृष्ण रूपाची, चोवीस अवतार राधा कृष्ण रूपाची, हो चोवीस अवतार राधा कृष्ण रूपाची भागवताची करूया आरती भागवताची, श्रीमद भागवताची करूया आरती भागवताची. हो भागवताची करूया आरती भागवताची, श्रीमद भागवताची करूया आरती भागवताची. भावभक्ती श्रद्धा विकास नंदाची, भावभक्ती श्रद्धा विकास नंदाची भागवताची करूया आरती भागवताची, श्रीमद भागवताची करूया आरती भागवताची. हो भागवताची करूया आरती भागवताची, श्रीमद भागवताची करूया आरती भागवताची, श्रीमद भागवताची करूया आरती भागवताची. हो करूया आरती भागवताची, करूया आरती भागवताची. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, आद्य जगद्गुरु श्री शंकराचार्य भगवान की जय, व्यासदेव भगवान की जय, शुकदेव भगवान की जय, जय जय श्री राधे।
हरि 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 हरि. स्वस्ति श्री गणेशाय नमः. स्वस्ति श्री गणेशाय नमः. स्वस्ति श्री गणेशाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय. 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 वंशी विभूषित करा नवनीरदाभात् पीतांबरादरुणबिंबफलाधरोष्ठात् पूर्णेन्दु सुंदर मुखादरविंद नेत्रात् कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने. कृष्ण त्वदीय पद पंकज पंजरान्ते अद्यैव मे विशतु मानसराजहंस. प्राणप्रयाण समये कफवात पित्तैः कंठावरोधन विधो स्मरणं कुतस्ते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. शुक्लां ब्रह्मविचारसार परमामाद्यां जगद्व्यापिनीं वीणा पुस्तकधारिणीम् अभयदां जाड्यान्धकारापहां हस्ते स्फाटिकमालिकां विदधति पद्मासने संस्थितां वंदे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिप्रदां शारदां. लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. नमोऽस्तु ते व्यास विशालबुद्धे कुन्दारविन्दायतपत्रनेत्र येन त्वया भारततैलपूर्णं प्रज्वालितो ज्ञानमय प्रदीपा.
यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरहकातर आजुहाव पुत्रेति तन्मयतया तर्वोऽभिनेदुः तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि. हे श्रुतिस्मृतिपुराणानाम् आलयं करुणालयं नमामि भगवत्पादं शंकरं लोकशंकरं ज्ञानेशं ज्ञानमूर्तिं च साक्षात् प्रेमस्वरूपिणीं नामदेवं च दयामूर्तिं श्री एकनाथ हरिप्रिय वैराग्यस्य परामूर्ति श्री तुकाराम जगद्गुरु नीलकंठ गुरु भक्त नमामि संत पंचकम. ओम मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. हे सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. हे गजानना गजानना पार्वती नंदना मोरया.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजाननाची आवड मोठी धावत आलो आरती.
हो गजाननाची आवड मोठी धावत आलो आरती साठी.
श्री गणेशाची आवड मोठी धावत आलो आरती.
हो श्री गणेशाची आवड मोठी धावत आलो आरती साठी.
मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया.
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 मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे
बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
स्वागतम कृष्णा शरणागतम कृष्णा.
ओ स्वागतम कृष्णा शरणागतम
कृष्णा. मधुरापुरी कृष्णा, मधुसूदन कृष्णा. मधुरापुरी कृष्णा, मधुसूदन कृष्णा. स्वागतम सुस्वागतम शरणागतम कृष्णा. स्वागतम कृष्णा, शरणागतम कृष्णा. स्वागतम कृष्णा, शरणागतम कृष्णा. मिसरी से मीठो नाम हमारी राधा रानी को. मिसरी से मीठो नाम हमारी राधा रानी को. मिसरी से मीठो नाम हमारे राधा रानी को. मिसरी से मीठो नाम हमारे राधा रानी को. ओ राधा रानी को, हमारी महारानी को. मिसरी से मीठो नाम हमारी राधा रानी को. मिसरी से मीठो नाम हमारे राधा रानी को. हरि स्वागतम कृष्णा, शरणागतम कृष्णा. स्वागतम कृष्णा, शरणागतम कृष्णा. सुस्वागतम कृष्णा, शरणागतम कृष्णा. गोपाल कृष्ण भगवान की जय. राधा रानी सरकार की जय. जय जय श्री राधे.
हरी हरी.
हॅलो.
योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यास्यहस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. गंगा मैया के पावन तट पर आनंद कंद परमात्मा की कथा में तल्लीन महात्मा शुकदेव जी कहते हैं, राजन, गंगा माईच्या पवित्र काठावरती भगवान श्यामसुंदराच्या परमपावन कथेमध्ये तल्लीन असणारे महात्मा शुकदेवजी राजा परीक्षितीला श्रीमद भागवत कथा वर्णन करून सांगतात. या कथेच्या सामर्थ्याने अवघ्या सात दिवसांमध्ये राजा परीक्षितीचा उद्धार झाला. राजाचा उद्धार झाल्याने या कथेची महती उत्तरोत्तर वाढत गेली. अनेकानेक संत महापुरुषांनी ही श्रीमद भागवत कथा जडजीवांच्या समोर वर्णन करून सांगितले आणि अनेक अज्ञानी जीवांना या कथेनं समाधान प्राप्त करून दिलं. तीच असणारी ही परमपावन श्रीमद भागवत कथा ही अकारण करुणा वरुणालय भक्तकाम कल्पद्रुम भगवान पांडुरंग परमात्म्याच्या अथांग करुणेनं, त्याच्या दयेनं या सर्व संयोजक मंडळींच्या माध्यमातून, समस्त ग्रामस्थांच्या माध्यमातून आपल्या या श्री क्षेत्र कापरेवाडीमध्ये उपस्थित आहे. आज कथेचा तिसरा दिवस आहे. कालपर्यंत आपण प्रथम स्कंधातील भगवंताच्या लीला श्रवण करत आहोत. काल आपण पाहिलं नैमिषारण्यामध्ये एक हजार वर्षाचं अनुष्ठान सुरू केलेलं आहे, यज्ञ सुरू केलेला आहे. त्या यज्ञातून थोडासा वेळ शिल्लक आहे आणि म्हणून सत्संग सुरू आहे. कथा दोन तीन प्रकारची असते. एक यज्ञांग कथा, एक लोककल्याण कथा आणि एक मोक्ष कथा. तीन प्रकारची कथा असते. मोक्ष कथा ही उत्तम कथा, लोककल्याण कथा ही मध्यम कथा आणि यज्ञांग कथा ही कनिष्ठ कथा. श्री सूतजी महाराज आणि शौनकादिक ऋषींच्या समोर त्यांनी वेळ थोडासा मोकळा आहे म्हणून संवाद करतायत. म्हणजे मुख्य विषय कथा नाही किंवा कथेकरता पूर्ण वेळ नाही, वेळ शिल्लक आहे म्हणून त्यांनी उरलेल्या वेळात सत्संग सुरू आहे, ती यज्ञांग कथा. अशी कथा त्यांनी नैमिषारण्यामध्ये सुरू आहे. सहा प्रश्न विचारलेले आहेत. त्या सहा प्रश्नांचे उत्तर आपण काल संक्षिप्त रूपाने पाहिले. या सहा प्रश्नांभोवती संपूर्ण भागवत कथा फिरत राहते महाराज. किम श्रेयः के शास्त्रसारः कस्वावतार प्रयोजनम किम कर्मः के अवतारस्य धर्मकम शरणम गतः. या सहा प्रश्नांची उत्तर आपण काल पाहिले. त्याच्यावर पुन्हा तीन प्रश्न विचारले. भगवान श्रीकृष्ण परमात्मा निज धामाला निघून गेल्यानंतर धर्म कोणाला शरण गेला? कारण भगवान धर्म संरक्षण करण्याकरताच आला होता. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् किंवा परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. प्रत्येक युगात मी येत असतो. पण धर्म स्थापन करणारा परमात्मा आणि निजधामाला निघून गेला तर धर्म कुठे राहिला? धर्माला काय स्थान आहे? म्हणून सांगितलं धर्मो भागवतम स्थितः, धर्म हा भागवतात राहिला.
मग भागवताविषयीची चर्चा सुरू झाली आणि भागवत कथेची रचना श्री व्यासदेवांनी केलेली आहे. शुकाचार्य ती भागवत कथा शिकलेले आहेत आणि त्यांनी राजा परीक्षितला ही कथा सांगितलेली आहे. परत एकदा तीन प्रश्न विचारले की श्री व्यासदेवांनी या भागवत कथेची रचना कोणाच्या प्रेरणेने केली, पहिला प्रश्न होता. दुसरा प्रश्न विचारला, श्री शुकाचार्य महाराज त्यांच्या मस्तीमध्ये मस्त आहेत, त्यांना भागवत कथा का शिकावीशी वाटली? आणि तिसरा प्रश्न त्यांनी विचारला, शुकाचार्यांनी राजा परीक्षितला भागवत कथा का सांगितली? त्यातल्या एका प्रश्नाचं उत्तर आपण काल पाहिलं होतं. श्री नारदजी महाराजांनी आणि श्री व्यासदेवांना त्यांनी प्रेरणा दिली आणि नारदांच्या प्रेरणेनं श्री व्यासदेवांनी भागवताची रचना केली. फार उद्विग्न झाले होते, असमाधानी होते, फार ग्रंथांची रचना केली होती, शास्त्र तयार केलं होतं, उत्तर मीमांसा शास्त्र. शास्त्र बारा आहेत, काही नास्तिक आहेत, काही आस्तिक आहेत. नास्तिक म्हणजे काय, लोक जे देवाला मानत नाही त्यांना नास्तिक म्हणतात, त्यांना नास्तिक नाही म्हणायचं. जे वेदाला मानत नाही त्याला नास्तिक म्हणतात. नास्तिको वेद निंदक, हा जो वेदाची निंदा करतो तो नास्तिक आहे. असे सहा नास्तिक शास्त्र आहेत. पहिला चार्वाक, जो त्यांनी खावे प्यावे लावे मस्त त्यांनी राहावे, आटोनी वेटोनी बांधिला मुंडासा, फिरत असे म्हैसा जना माझे, तारुण्याच्या मध्ये न मानी कोणासी, सदा मुसमुशी धुळी जायसा, ऋणम कृत्वा घृतम पिबेत, ही सगळी लक्षणं त्या चार्वाकाचीच आहेत. मस्त खायचं प्यायचं मस्त राहायचं, त्याला देव धर्म शास्त्र संत काही मान्य नाही. दुसरा त्यांनी आहे जैन, तो वेदाला मानत नाही. नंतर बुद्धांचे चार शिष्य आहेत. बुद्धांनी चार शिष्यांना चार प्रकारचा उपदेश केला. शून्यम शून्यम क्षणिकम क्षणिकम दुःखम दुःखम, पण ते सुद्धा वेदाला मानत नाहीत, त्यांना नास्तिक म्हणतात. सहा आस्तिक शास्त्र आहेत, न्यायशास्त्र, सांख्यशास्त्र, योगशास्त्र, पूर्वमीमांसाशास्त्र, उत्तरमीमांसाशास्त्र, अशी शास्त्र आहेत. त्या सगळ्या शास्त्रांमध्ये श्रेष्ठ शास्त्र जर कोणतं असेल तर उत्तरमीमांसा शास्त्र, ज्याला आपण वेदांत शास्त्र असं म्हणतो. व्यासदेवांनी वेदांत शास्त्राची फार मोठी विस्तृती केली महाराज. त्यांनी ब्रह्मसूत्रांची रचना केली. ब्रह्म म्हणजे काय? अथा तो ब्रह्म जिज्ञासा, ब्रह्मसूत्रातलं सूत्र आहे महाराज. म्हणून एवढं श्रेष्ठ असणारं शास्त्र जगाला दिलं, सगळ्या पुराणांची रचना केली.
आणि तरी पण समाधानच मिळालं नाही. मग चिंता भगवंताला वाटली. भगवंतानं नारदजी महाराजांना पाठवून दिलं. नारदांनी स्वतःचं चरित्र सांगितलं. अहम पुरा पुरातीत भवम भवम मुने दास्यास्तु कश्याश्चन वेदवादिना. मी वेदवादी ब्राह्मणांच्या घरी घरी दास्य करणारे दासीचा मुलगा होतो आणि संतांची कृपा झाली, त्यांचं उच्चिष्ट खायला मिळालं आणि दासी पुत्राचा नारद झालो. मग संत कृपा झाल्यावर, भगवंताची कृपा झाल्यावर जर एक दासी पुत्र असून नारद रूपानं त्यांनी प्रगट होऊ शकतो, तर तुम्ही ग्रंथ का नाही लिहू शकत? मग व्यासदेवांना जरा उभारी आली. कोणी समजून सांगितलं की उभारी येते महाराज. मग म्हणे काय करायचे लिखाण सांगा. भक्तिमय शास्त्राचं लिखाण करा म्हणले, भक्ती सांगा. आणि मग चार श्लोक सांगितले, त्याला चतुश्लोकी भागवत असं म्हणतात. त्या चार श्लोकांचा विस्तार गोमाता जडजीवन उद्धार करण्याकरिता आली. ती गोलोक धामाला सोडून त्यांनी भूमंडलापर्यंत आली आणि म्हणून तिची सेवा करण्याकरिता भगवान भूमंडलावर आला. महात्म्य सांगायचं, गोमाता किती श्रेष्ठ.